गेल्या आठवड्यामध्ये गोपीचंद पडळकरांची मारकडवाडीत एक सभा झाली. त्या सभेमध्ये ते असं म्हटले की महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांची एक जात आहे आणि त्या प्रस्थापितांच्या छताडावरती तुम्ही आम्ही नाचलं पाहिजे.
येस.
हा जो संदेश तुम्ही वेगळ्या भाषेत तोच सांगितला, म्हणून मला त्याची आठवण झाली.
नाही, हे बघा, हे बघा, हे बघा, गोपीचंद पडळकर हे आक्रस्ताळेपणे भूमिका मांडतात, विद्रोहाची भूमिका मांडतात, त्यांची भाषा थोडी वेगळी आहे. पण Laxman Hake जे आम्ही दोघंही एका चळवळीमधून वाढलेले कार्यकर्ते आहोत. आम्ही कुणालाही न जुमानणारे कार्यकर्ते आहोत. पण आम्ही ज्यांच्या खांद्यावरती मान ठेवतो ते मात्र आमचा केसांना गळा कापतात. हा आमचा आजपर्यंतचा अनुभव आहे. तुम्ही माळशिरस तालुक्यातलं एक मी उदाहरण सांगेल तुम्हाला. नेहमी भाजपच्या बाजूनं लढणारी माणसं ज्यावेळी भाजप सत्तेमध्ये येते त्यावेळी ती लढणारी माणसं गायब होतात आणि मोहिते पाटील येतात आणि ते सगळं पूर्णपणे ताब्यात घेतात. हे प्रत्येक विधानसभा कन्सिस्टन्सीमध्ये, प्रत्येक भौगोलिक प्रदेशामध्ये लढणाऱ्या माणसांच्या बाबतीमध्ये होतं. मारकडवाडीचा तुम्ही इथं विषय काढलात. खरं तर मारकडवाडी हा विषय त्यांना अंतरवली सराटीप्रमाणे देश पातळीवरती घेऊन जायचा होता, पण तिथं आमचा वाघ गेला, भिडला. हा, त्याची भाषा थोडी आक्रमक होती, मान्य आहे, पण पब्लिक अपिलिंग भाषेशिवाय लोक पण पाहत नाहीत, बघत नाहीत. मग मलाही कधी कधी वाटतं, अरे किती दिवस कलम समजावून सांगणार.
मला त्याची आठवण यासाठी झाली की भाषा वेगळी आहे पण भूमिका तीच होती, तीच लक्षात आली.
भूमिका तीच आहे, रास्त आहे. आम्ही यशवंतराव होळकरांचा अभ्यास आमच्या नसानसामध्ये आहे. यशवंतराव होळकर या देशाला एकत्र करणारा माणूस होता. प्रचंड बंडखोरी, ज्यांचं कुटुंब पेशव्यांच्या ताब्यात होतं, ज्यांच्या भावाला शनिवारवाड्यावर हत्तीच्या पायी देऊन ठार केलेलं होतं, ज्याचा वारसा, होळकरांचा वारसा नाकारलेला होता दासीपुत्र म्हणून, किंवा ज्या यशवंतराव होळकरांना दिसेल तिथं पकडा आणि त्याला मारून टाका, जिवंत दाखवा, अशा पद्धतीचं फरमान निघालेलं होतं. तोच यशवंतराव होळकर या सगळ्यांना पुरून उरला. एवढा मोठा आमच्याकडे वारसा असताना आम्ही विद्रोहाची, बंडाची भाषा बोलणार आणि आमची संख्या तेवढी आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की या गावगाड्यामधल्या ओबीसी VJNT जे आम्ही जैविक बंधुभाव आहोत, हा ऑप्शन जोपर्यंत आम्ही इथल्या कारखानदारांना, वतनदारांना देणार नाही किंवा आमच्या ह्या ओबीसींच्या मनामध्ये या एक तिसरा ऑप्शन, सक्षम पर्याय जोपर्यंत पुढे येणार नाही तोपर्यंत या ओबीसींना कुणीही वाली नसेल. आणि ती दायित्वाची जबाबदारी गोपीचंद असो किंवा लक्ष्मण असो किंवा अजून कोण असो, या सगळ्या लोकांनी पुढे येऊन घेतली पाहिजे. 100 ओबीसीमध्ये नेते तयार झाले पाहिजेत. आत्ता आम्ही 550च्या पुढं आकडा घेऊन जाण्यात यशस्वी झालो आहे या निवडणुकीमध्ये. मे बी पुढच्या वेळी रिकन्स्ट्रक्ट झालेली असेल विधानसभा असो किंवा लोकसभा असो, त्या नव्या लोकसभेमध्ये, नव्या विधानसभेमध्ये मात्र या महाराष्ट्राचा ओबीसी निश्चित बहुसंख्येनं असेल आणि निश्चित परिवर्तनाच्या म्हणजे खरा महाराष्ट्र काय आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.